मुम्बा गुलाबी रंगाची डायनो, निकू जांभळ्या रंगाचा छोटा कुत्रा. ते चालले आहेत एक्वेरियममध्ये पाहायला. रंगबेरंगी मासे, प्रवाळांची दुनिया डोळ्यांनी पाहता न येईल इतकी गोड. शप शप पाणी उडवूया, मुंबा आणि निकू धावत आहेत मजेत. काचे सारखे चमचम टनेल्स आणि पारदर्शक मजले. एक्वेरियमची मजा आहे काहीतरी वेगळीच. ताऱ्यासारख्या माश्यांना हात लावून बघ, थंड आणि ओले. जेलीफिश चमकतात मऊ प्रकाशात. शार्क मासे पोहतात झपाट्याने, पण घाबरू नको, ते पण फक्त मजेत दडपड खेळतात. शप शप पाणी उडवूया, मुंबा आणि निकू धावत आहेत मजेत. काचे सारखे चमचम टनेल्स आणि पारदर्शक मजले. एक्वेरियमची मजा आहे काहीतरी वेगळीच. इंटरॅक्टिव्ह प्रदर्शन, शिका आणि खेळा. फिश फीडिंग शो म्हणजे पाण्यातलं नृत्य. खालच्या समुद्रातली जादू, निळसर आणि खोल. प्रवाल चमकत आहे स्वप्नातल्या रंगासारखा. खेळण्याच्या जागेत उड्या मारून हसत राहू. पाण्यात खेळताना मजाच मजा. गिफ्ट शॉप मधून आठवणी पाहायला छान. आपल्या जलप्रवासाची आठवण म्हणून खास वस्तू. शप शप पाणी उडवूया, मुंबा आणि निकू धावत आहेत मजेत. काचे सारखे चमचम टनेल्स आणि पारदर्शक मजले. एक्वेरियमची मजा आहे काहीतरी वेगळीच. जेव्हा तुला वाटेल नवीन पाण्यातली सफर करायची, मुंबा आणि निकू सोबत जा. ते आहेत खास दोस्त. माशांच्या गोष्टी आणि समुद्राची दुनिया, हातात हात घेऊन करूया ही सफर एकत्र. शप शप किती गंमत आहे, गंमत आहे. मुंबा आणि निकूचं साहस भारीच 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 आहेच. चल शोधूया आनंद, उडी मारूया खोल समुद्रात. आपल्या हृदयात आणि मनात राहील ही सुंदर भेट. शेवटी गोड हशा आणि पाण्याचे शपकारे.